हॅलो एव्हरीवन, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असतील. आजचा आपला ब्लॉग होणार आहे परत एकदा जत्रेचाच. आम्ही चाललो होतो वडघरला आमच्या नंदेकडे जत्रेला. सो मी तुम्हाला पण घेऊन चालणार आहे, चला. तर गाईस आम्ही जस्ट पोहोचलेलो आहोत आणि आम्हाला बघा कोण भेटले.
ए आता हिला यांच्या पोरीना मी पक्की खेळणी घेऊन देत आहोत, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी आहे मयूर भोईर इथे. तुला काय पाहिजे बोल, तुला काय पाहिजे तुझे?
चला बघा, यांना तर सांगितलं खेळणी घेऊन देते तो.
तुला काय पाहिजे बोल, तू फक्त बोट कर,
काय पाहिजे दीदी सांग लवकर मामाला. सोरा तिला, तिला सोरा.
बोट कर फक्त.
मॅडम काय चाललंय?
हे जेवण वाळत लावले. अरे आमचं किती पसारा आहे ना, ते पसारा दाखवीत लावले.
जत्रेला पसारच असते.
जाम लवकर आलाय ना तुम्ही. ब्लॉग चालले.
बरोबर चालेल, चला. ए जेवली का?
नाही नको,
इथं बघ, इथं बघ लवकर. किशाबाई जेवली तू?
बंद कर. नाही.
नाही जेवली. दीदी तू जेवली का?
नाही.
इथे कोणीच जेवली नाही, सगळी वाटते मला जेवायला थांबले.
प्रेम भाई आला आमचा.
हा प्रेम. आणि जे आज काय बोलतो चकली जायवल केले. हाय कर बाय बाय, हाय कर.
हाय बोल बाय.
मला वाटलं आवडा टाइम झाला. गाईस या लॉलीपॉप खायला. आमची सोय बघा भाऊ, सोय कशी वाटली?
एक नंबर.
हो तुम्हाला एक नंबर गोट्या सोय ब्रँड तुझा ओके.
दीदी तुला कुठे जायचंय?
तुला कुठे जायचं जत्रेत?
ते जम्पिंग जम्पिंग मध्ये जायचंय कुठे?
कशी करशील जम्प?
जम्पिंग मध्ये कशी करशील? अशी होईल अशी
आपल्या जत्रेवरती जात होते ना.
कशाला पळते?
जा मग तुम्ही.
हे तो करला तिने.
जा तुमचा तुम्ही.
अरे बंद कर.
हे बघ कसं बोललो.
गाईस बघा यांचं काम बघा.
या अंगा बोलली सगळी बघ.
बोलून दे इकडे जत्रेला आले समजेल कसं तुम्ही? हो ना.
अरे चादर काढ ती.
हो थांब, त्याच्यावरती काहीतरी टाकतो.
नाही नाही, तो तो टावेल दे, टावेल दे त्याच्यावर. जे घालतो बघ.
ही बघ ओके केला तुम्ही.
हा.
केला या
अरे हिनी बोलली दीदीनी.
दीदी तुम्ही पकडून ठेवा ना.
नको वाटत.
ही बघ आली बाई, बाबा
वर्ष टाक खाली.
दीदी दीदी. तर गाईस आता आम्ही चाललो जत्रेमध्ये. मी तुम्हाला जत्रेमध्ये घेऊन चाललो. चला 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 बाय बाय.
आपण जत्रेत जाऊ.
चले चला खा. गाईस आता आम्ही निघालो जत्रा. यांचं इथे घर आहे आणि समोरच जत्रा भरले, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आता दाखवते. जे ना मग यार जे जा
नाही सारखा होल.
होय चला. काय ग? हो तो ट्रक कशाला बाबू, तू लहान आहे. हात पकड, कुठे धावते? याच्यात का? कुठे जाते?
अरे तिकडं मग तिकडं तिकडे.
बसून द्यायचा कोण नाही. इथे बसते का काव्या? बसते दीदी. दीदी काय साप निघला? हा, जा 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 जा. आया आया, राहून दे.
काय
गाईस, तुला मयूर भाऊ परत आलेले आहेत आणि आम्हाला हे घेऊन देतात. काय घेऊन देतात सांगा दीदी.
घेऊ म्हणजे तर साप सीडी हे बाया, साप सीडी दिला.
अ, किती कोण साठ रुपये तीस देऊ का? तीस देऊ का? तीस
त्या घर बनवायचा
हे बघ, आहेर आहेर केले.
कस माझा लाडाचा तरी मला काय घेऊन नाही देत. मला वाटलं काय घेऊन देतात का?
आम्हाला घेऊन दिला बाबा, तुला नाही दिला.
मग जीवच नाही.
ए मामीला वास ना उडे, भांडी घासाची तार घेऊन देता होता.
हा हा तिला
बासना
भांडी घासाची तार घेऊन देता दुकानवाले मामीला, टेन्शन नाही ठेवायची.
अरे बाई, इथं दुकान आहे आणि आता भांडी जाम निघला खरा हिला घासून द्या.
बासना बासना कसाला.
गौरवायला बोलशील मी आहे ना.
चला चला आपण पुढे
सांग ना तू.
अरे होय काय
जाऊन आले ना.
आजे पास भया किती रे? ये भैया कितना? इसको बिठा, इसमें बिठा, इसमें गाड़ी में बस. कपडा बघ कसं झालं. तू बसते रियाना बाय. हा काय?
I love you.
I love you to. घेतला
तेव्हा तेव्हा
अरे गाईस आप आ गए.
तुम्हाला कोणी सांगलं येवायला?
चाललो आता. आमची शॉपिंग वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही चाललो जेवायला. तर आता आम्ही जत्रेमधून शॉपिंग करून आलोय. आम्ही तिघींनी एवढी शॉपिंग केली काही पण. सो आता आम्ही जेवतो आणि जेवल्यावरती लगे आम्ही घरी जाऊ. तू काय काय घेतले दीदी तुम्ही? तिने मी पंच पंच घेतलेत, ते तिने हातात घेतले. तर आता आम्ही घेतले जेवायला. बकऱ्याचा पण मटण आहे, मी बकऱ्याचा मटण घेतला नाही. काय तू कशी खाते दाखव, कसं लागते खा. नाही नाही त्याच्यात नाही टाकायचा बघ.
झाला का जेवण?
चालू आहे. या काही जेवायला.
बघा
बाबू.
बाबू घेतो का त्याला आपण मारू.
हा.
तर बघा वहिनीने बघा किती शॉपिंग केले बघा.
गाईस हिचीच शॉपिंग आहे, हे पण हिचंच आहे आणि हा आमच्या दीदीने रोल घेतला.
पर्स पर्स पण तिचीच आहे का बघा.
बघा वहिनी आवडी शॉपिंग केली तुम्ही जत्रन.
आणि याच्यामध्ये खेळणी. जत्रा सांगायला नको आम्ही जत्रेला.
बघा दीदीने बघा काय घेतले, दाखव
दीदी दाखव काय घेतले गाईस दाखव.
तुम्ही बघू. हा.
अख्खा दिवस.
बघा वहिनीची पर्स, ही एक पिशवी, ही एक पिशवी वहिनीची, माझी नाही आहे.
हॅलो गाईस. नाही नाही.